नमस्कार. आजची आपली नवीन रेसिपी आहे शिंग कच्च्या शिंगाड्याची भाजी. तर चला तर बनवायला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर यामध्ये मी दोन चम्मच तेल टाकलेलं आहे. तेल गरम होत आलेलं आहे. आता हे दो दोन तेजपान टाकायचे तेलामध्ये आणि यामध्ये मी दोन कांदे आणि एक टमाटर बारीक करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी अद्रक लसूणचा पेस्ट टाकणार आहे. आणि आता हा कांदा टमाटरचा पेस्ट टाकायचा यामध्ये. याला कच्चेपणा जाईपर्यंत छान होऊ द्यायचा आपल्याला यामध्ये. आता इथे मी तीन चम्मच मिरची पावडर घेतलेला आहे, एक चम्मच हळदी पावडर आहे, एक चम्मच धनी पावडर आहे, एक चम्मच जिरा पावडर आहे आणि कस्तुरी मेथी आहे आणि मीठ आहे स्वादानुसार. हे मी मसाले सर्व सगळे मसाले यामध्ये एका वाटीमध्ये घ्यायचे आणि थोडं पाणी टाकून याचा घोल करून घ्यायचा आपल्याला. आता हा कच्चेपणा जाईपर्यंत आपण कांदा टमाटर शिजून घेतलेला आहे. आता हा तिखट मसाले वगैरे मिळून घोल केला हा यामध्ये टाकायचा आहे आपल्याला. याला छान दोन मिनटं होऊ द्यायचा आहे, घोल शिजू द्यायचा आहे छान तेल सुटेपर्यंत. आता हे यामध्ये आपले मसाले पण शिजलेले आहे, बघा छान कलर आलेला आहे. आता यामध्ये हा वाघमारे मसाला आहे आणि गरम मसाला हा यामध्ये ॲड करत आहे आणि थोडा आता सांबार टाकते. थोडंसं एक सेकंद याला होऊ द्यायचं आपल्याला. आता इथे मी अडीचशे ग्राम शिंगाडे घेतलेले आहे, त्याचे वरचे साल काढून घेतलेले आहे मी. आता हे यामध्ये शिंगाडे टाकून द्यायचे आहे. आता या शिंगाड्याला मसाल्यामध्ये छान दहा मिनटं आपल्याला मुरू द्यायचा आहे, म्हणजे अर्धे यामध्ये शिजले पाहिजे मसाल्यामध्ये, म्हणजे भाजी खायला खूप सुंदर लागते.
आता याला छान शिजू द्यायची या भाजीला आपल्याला, नंतर मग तुम्हाला दाखवते मी. आता ही आपली शिंगाडा भाजी तयार झालेली आहे. बघा छान कलर वगैरे आलेला आहे. आता मी यामध्ये सांबार टाकते. प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. आता ही आपली शिंगाड्याची भाजी तयार झालेली आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.